हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? आणि मोटिवेटेड आहात ना? जर मित्रांनो मोटिवेटेड नसाल तर आपल्या चॅनलवरचे मोटिवेटेड व्हिडिओज नक्की पाहत जा आणि स्वतःला मोटिवेटेड ठेवा. नमस्कार, मी मानसी आजच्या आपल्या एपिसोडमध्ये सगळ्यांचे मनापासून welcome करते. आजचा आपला एपिसोड आहे स्वतःला इतकं बदला की लोक तुमच्याकडे पाहतच राहतील. आजच्या आपल्या एपिसोडला आपण सुरुवात करू. स्वतःला इतकं बदला की जे लोक तुम्हाला नावं ठेवत होते ते तुमच्याकडे पाहतच राहतील. जेव्हा नेहमी गप्प राहणारा माणूस चिडून ओरडायला लागतो, बोलायला लागतो, तेव्हा समजून घ्या की हद्दपार झालेली आहे. घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताना नेहमी हसरा चेहरा ठेवून उघडा. जर गेलेली वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा. आजच्या काळामध्ये स्वतः थोडं सांभाळून चाला, कारण जागेजागेवर लोकांचे वाईट विचार पडलेले असतात. मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर आयुष्यामधून डिलीट करा. या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशाची नाही तर एका चांगल्या मनाची गरज असते. एकटं राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमीच तुमच्याबरोबर कायम राहणार नाही. तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून अपेक्षा करू नका. तुमच्याजवळची सगळ्यात मोठी दौलत तुमचा वेळ आहे. ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ द्याल, थोडा विचार करून द्या, थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ नक्की येते. कोणासाठीही समर्पण करणे अवघड नाही, अवघड तर आहे अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल. झोप आणि निंदा करण्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. त्यांच्याबरोबर तर आपण सहज रडू शकतो जे सरळ दुश्मनी करतात, पण अशा लोकांचं काय करायचं जे हसून कटकारस्थान करतात. आयुष्य काट्यांचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळे चालतात, पण रस्ता जो बनवतो तोच खरा माणूस आहे. तुमच्यामध्ये किती टॅलेंट असले तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकार आहे. जेव्हा कोणतीही आपली व्यक्ती परक्यासारखं वागायला लागते तेव्हा ती आपली व्यक्ती कधीच वाटत नाही. कर्ज तर फेडता येते, पण उपकार कधीही फेडता येत नाही. तो सगळ्यांनाच हा माझा तू माझा सांगत राहतो तो कधीच कोणाचा नसतो. जर वर्तमान काळात खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे. चुकीची लोकं तेव्हाच जिंकतात जेव्हा बरोबर असणारे लोकं गप्प बसतात. ज्यांनी कधीही वाईट वेळ पाहिली नाही त्यांना त्यांच्या ताकदीची जाणीव कधीही होणार नाही.
म्हणून आपल्या क्षमता तपासण्यासाठी का होईना आपल्या आयुष्यात वाईट वेळ यायला हवी. कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगलं हे आहे की तुम्ही त्या जागेला चांगलं बनवा जिथे तुम्ही असता. जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही तोपर्यंत गप्प राहणं चांगलं असतं. ज्या गोष्टींना तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींचा विचार करून काही मिळणार नाही. विश्वास ही अशी एक ट्रॉफी आहे जिला जिंकल्यानंतर माणूस बऱ्याचदा तोडून टाकतो. अशा लोकांपासून दूर राहणं ठीक आहे ज्यांना तुम्ही जवळ असण्याची कदर नाही. खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेवढा आपण औषधांवर विश्वास ठेवतो. पैसे उधार द्या पण विचार करून द्या, कारण आपलेच पैसे आपल्याला भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही समजून जा, तो माणूस चलाक आहे आणि तो कोणाचाच नाही. आजकाल लोक पूर्ण भरोसा जिंकून नंतर परत तो तोडून टाकतात. समजूतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमंजस माणसाची जीभ चालते. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून राहणं चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबलात लोक तुम्हाला तेवढेच दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ, इमानदार आहे त्याची कुणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांना आवडतो. काही लोकांमध्ये हृदयाऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो. ते समोरच्याच्या बरोबर हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतात की याच्यापासून मला किती फायदा होणार आहे. एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतो. दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये वाहत जाते त्याला कुणीही मूर्ख बनू शकते. पूर्ण ताकद लावा पैसे कमवण्यामध्ये, कारण पैसा सगळं काही आहे या जमान्यामध्ये. माणसाचा सर्वात मोठा शत्रू त्याचं डोकं असतं. ते त्या कडू आठवणी समोर आणतं जे तुम्हाला त्रास देतात. प्राणी मार खाऊनसुद्धा प्रामाणिक असतात आणि माणूस प्रेम मिळूनसुद्धा गद्दार असतात. बुद्धिमान तेच असतात ज्यांना बोलणं माहीत असतं. खरे बुद्धिमान तर ते असतात त्यांना कुठे शांत बसायचं हे माहीत असतं. तुम्ही जेवढे साधे, सरळ, इमानदार आणि प्रामाणिक असाल तेवढे चतुर आणि बेईमान लोकांकडून फसवले जाल. आरशाची काच खूप कमजोर असते, पण खरे चेहरे दाखवायला ती कधीच घाबरत नाही. बोलणं खराब असणं हे डोकं खराब असल्याचं पहिलं लक्षण आहे. मोठा तोच असतो जो छोट्या चूक लोकांची दुःख आणि अडचणी समजून घेतो. तुमचे विचार असे ठेवा की तुमच्या विचारांवर लोकांना विचार करावा लागेल.
मित्रांनो, व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप thank you. Video आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.